आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. असं आहे की कुमाल कुणाल कामरा संदर्भातला तीस मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्यातले काही तुकडे मी सुरुवातीपासून आला तेव्हापासून बघितले, सकाळी पुन्हा नव्याने बघितले आणि स्वतःच्या मनालाही काही प्रश्न विचारल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की आत्ता कुणाल कामराचं समर्थन करणारे आणि आत्ता कुणाल कामराचा विरोध करणारे हे सगळे सब घोडे बाराटक्के आहेत. कारण श्री उद्धव ठाकरे यांच्या काळा सरकारच्या काळामध्ये ज्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झाली ही तर आणीबाणीनंतर पहिल्यांदा एवढा अशा पद्धतीनं, कारण एक नाही दोन नाही जवळपास वीस बावीस पत्रकारावरती त्या काळामध्ये कारवाई झाली होती, इन्क्लुडिंग मी. नंतर पोलिसांनी माफी मागितली, हा भाग वेगळा. त्याच वेळेला अर्णब गोस्वामी ज्या पद्धतीची भाषा वापरत होते त्यामुळं श्री उद्धव ठाकरे चिडले आणि त्यांनी अर्णब गोस्वामीला अटक करण्यापर्यंतची कारवाई केली. श्री नारायण राणे यांच्या संदर्भामध्ये ज्याला इंग्रजीमध्ये वेंडेट्टा हा शब्द आहे तोच उद्धव ठाकरे यांनी वापरला. त्यामुळे तसं म्हणाल तर उद्धव ठाकरे यांना कोणत्याही अर्थाने तो नैतिक अधिकार नाही आहे की ते आता कुणाल कामरा यांच्याबद्दल जेव्हा हे सरकार काहीतरी म्हणतंय, कारण श्री उद् देवेंद्र फडणवीस म्हणाले की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे याचा अर्थ कुणी काहीही आणि कशाही पद्धतीनं ते वापरावा हे काही बरोबर नाही. आणि ते म्हणत असताना मग त्यांनी माफी मागायला हवी वगैरे असं ते म्हणाले. म्हणजे याचा सरळ सरळ अर्थ आहे की जी गोष्ट कायद्याला धरून अजिबात नाही आहे, जे श्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीनं तो स्टुडिओ फोडला ते कायद्याला धरून नाही आहे. पंचवीस एक लाख रुपयाचं नुकसान झालं, त्याला महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री म्हणून श्री देवेंद्र फडणवीस यांचा पाठिंबा आहे. पण प्रश्न आहे ते विरोधी पक्षातल्या मंडळींनी आत्ता जो काही अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दलचा भाव व्यक्त केला आणि त्याला पुळका पण आपण म्हणू, त्याला काही अर्थ आहे का? कारण हे सगळं सिलेक्टिव्ह आहे. जेव्हा गृहमंत्री अनिल देशमुख होते त्यांच्याच काळात ह्या सगळ्या कारवाया झाल्या आणि मी बाहेर आल्यानंतर म्हणजे मला जामीन झाल्यानंतर तातडीनं म्हटलं होतं की हे प्रकरण, हे माझ्या अटकेचं प्रकरण सुद्धा हे सतत अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दलचा प्रश्न आणि त्यावेळेला कुणालाही याबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार असणार नाही. आणि हे सभागृहामध्ये पण अनेक वेळेला माझा संदर्भ घेऊन, अर्णब गोस्वामीचा संदर्भ घेऊन, कंगना रनौतचा संदर्भ घेऊन विरोधी पक्षांनी आणि आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी अनेक वेळेला उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारले. बरं, आत्ताचे सत्ताधारी सुद्धा सिलेक्टिव्ह नाही आहेत का? तर ते सुद्धा सिलेक्टिव्ह आहेत. मुद्दा हाच आहे की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर हा आपल्या फायद्यासाठी होत असेल तर तो करून घ्यायचा आणि तो इतरांच्या विरोधात असेल तर त्याला म्हणायचं की ते अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरची गळचेपी आहे. हे दोन्ही बाजूचे आणि सगळे राजकीय पक्ष करतात, त्यामुळं कुणीही यापासून वेगळं नाही आहे. आपल्याला त्याच्यात फार रस नाही आहे. रस आहे तो भारतीय राज्यघटनेनं ज्याला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आपण म्हणतो तो खरोखर दिलेला अधिकार काय आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीनं ह्या अधिकाराचा वापर करून कोणाच्या चारित्र्यावरती टीका टिप्पणी करू शकता. माझ्या मते सुदृढ लोकशाहीमध्ये जेव्हा टीका टिप्पणी होते, कारण पंतप्रधानांनी आता जो फ्रेंच मुलाखतकर्त्याला एवढा मोठा पॉडकास्ट दिला त्याचा सारांश काय होता, तर ते टीका हेल्दी घेतात. पंतप्रधानांनी सांगितलं की टीकेमुळं मी समृद्ध होतो आणि तुकाराम महाराजांनीच सांगितलं ना की नंदकाचे घर असावे शेजारी. तर आज जेव्हा मुख्यमंत्री जरी देऊ कासेची लंगोटा सोडून पण परंतु नाठाळाच्या माथी मात्र काठी हाणू असं म्हणतात, तेव्हा ते हे विसरतात की निंदकाचं घर असावं शेजारी असं संत महात्म्यांनी सांगितलंय. आणि पंतप्रधान जेव्हा सांगतात की ठीक आहे टीका टिप्पणी होत राहते, म्हणजे आता खुद्द पंतप्रधानावरती ज्या भाषेत आणि ज्या पातळीवरची टीका होते, तर माझ्या मते अलीकडच्या काळामध्ये मनमोहन सिंगच्या विरोधामध्ये ती टीका झाली, म्हणजे तिचा स्तर खूपच घसरलेला होता. आणि मनमोहन सिंगनी मला आठवतं की त्यांची शेवटची जी पत्रकार परिषद झाली त्यावेळेला ते म्हणाले होते की हिस्ट्री will जज मी. आणि मनमोहन सिंग यांची राजकारणाची उच्च पातळी, वैचारिकता, पण तिला कुणीही भीक घातली नाही. आणि मनमोहन सिंग यांच्याबरोबरच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती पण त्याच भाषेमध्ये अत्यंत खालची टीका केली जाते. एवढंच कशाला, देवेंद्र फडणवीस यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल, त्यांच्या कुटुंबाबद्दल पण रोज वेगवेगळ्या माध्यमामध्ये गरळ ओकणार आहेत. असं असून सुद्धा जेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या संदर्भामध्ये आपण बोलत असतो तेव्हा सुदृढ लोकशाहीमध्ये कोणाला माझ्या मते काहीही स्वरूपाची टीका करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि तो अधिकार गृहीत धरून जर तुम्हाला असं वाटलं की हे काही बरोबर नाही तर तुम्ही कायद्याचा आधार घेऊ शकता ना. तसे अनेक निवाडे आत्ताच मधल्या काळामध्ये कंगना रनौत आणि आपले मशहूर शाहीर यांच्या दरम्यानचा जो वाद होता तो वाद अजमींच्या संदर्भातला, तो वाद त्यांनी सामोपचारानं मिटवला. किंवा मला आठवतं मिड डे वर्तमानपत्रामध्ये आपली एक अभिनेत्री बॉलिवूडची, तिने बरीच काळ दीर्घकाळ लढा दिला प्रीती झिंटा, आणि तो लढा तिने जिंकला पण. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा वापर जबाबदारीनं करावा का, तर करावा, जरूर करावा, परंतु त्याची त्याचा अर्थ तुम्ही जाऊन कोणाचं तरी ऑफिस तोडा, घर तोडा हे काही होत नाही. सरळ सरळ जे मुख्यमंत्र्यांनी म्हणाले ते मला त्याचा धागा महत्त्वाचा वाटतो की बाळासाहेब ठाकरेंची जी लिगसी आहे ती लिगसी कुणी चालवायची आणि किती आक्रमकपणे चालवायची यासाठी शोधलेले हे सॉफ्ट टार्गेट आहे. कुणाल कामरा याच्या मागे कोण आहे? ना काँग्रेस पक्ष, आणि असला तरी त्याला काय फरक पडतो? म्हणजे कुणाल कामरा हा वादग्रस्त बोलतो, त्यांनी जबाबदारीने बोलायला पाहिजे, हे सगळं बरोबर आहे, परंतु कुणाल कामरा हे एक सॉफ्ट टार्गेट आहे, ते सगळ्या अर्थाने जुळून आलेलं आहे, ते कास्ट, रिलिजन सगळं अरिथमेटिक, आणि त्यामुळं ते एक सॉफ्ट टार्गेट होऊन त्याच्यावरती आक्रमकपणे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हल्लाबोल केला, मग त्याला मुख्यमंत्र्यांनीच पाठबळ दिलं, म्हणजे गृहमंत्री असले. आता हे स्पष्ट झालंय. म्हणून मी म्हटलं म्हणालो की हे सब घोडे बाराटक्के आहे, त्याच्यामध्ये सगळेजण आपापल्या सोयीनी ह्या पद्धतीचा वापर करणे गैरवापर करत असतात. आता प्रश्न आहे तो कुणाल कामरा याचा, ज्या महाराष्ट्राला इतकी उत्तुंग अशी परंपरा आहे, सारखे जर म्हणजे आज तर पु ल देशपांडे हे ज्या पद्धतीचं लिखाण त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे ते आज हयात असते तर ते हे लिहूच शकले नसते. ना ऐतिहासिक संदर्भ आज आपल्याला लिहिता येतो आहे, ना ऐतिहासिक व्यक्तींचं नीट मूल्यमापन करता येत करता येतं आहे, ना सार्कॅस्टिक जोक आपण कोणावरती करू शकतो. म्हणजे आज सरदारजीवरचे जोक किती प्रसिद्ध आहेत, शेवटी कुणीतरी सरदारजीवरच्या जोकच्या विरोधामध्ये न्यायालयामध्ये गेल्याचं मी वाचलं. Take it easily. आणि त्याच्यामुळे कुणाल कामरानी ज्या भाषेचा वापर केला तो जरी आक्षेपार्ह असला तरी अलीकडे ही जी आपली सार्वजनिक सहनशीलता आहे ती पूर्णपणे लयाला चाललेली आहे असं दिसतं आहे. आणि म्हणून जेव्हा ती क्रोनॉलॉजी सांगितली जाते की कुणाल कामराचा तो पंचेचाळीस मिनिटाचा व्हिडिओ आला, मग त्याच्यावरून थोडे थोडे वाद होत असताना श्री संजय राऊत यांनी तो ट्विट केला, मग ट्विट झाल्याबरोबर लगेचच ती तोडफोड झाली, मग कुणाल कामरा आणि श्री राहुल गांधी जी भारतीय राज्यघटना असं फ्लॅश करतात ती रेड अक्षरातली, आणि आत्ता जे देवेंद्र फडणवीस म्हणाले की त्यापैकी कोणीच ती वाचलेली नाही आहे, तर ती मग ती राज्यघटनेची प्रत दाखवली. निसंदिग्धपणे कोणताही किंतु परंतु न ठेवता कुणालाही कुणावरही कशाही पद्धतीची टीका करण्याचा अधिकार ह्या लोकशाही व्यवस्थेमध्ये आहे. परंतु भारतीय राज्यघटनेनं काय सांगितलेलं हे लक्षात घ्यायला. आता मी मधल्या काळामध्ये आता सोलापूरच्याच दिशेने आहे मी, तर इथेच ती घटना घडली. सोलापूरच्या एका हॉटेलमध्ये आपला नवी मुंबईतला जो I think Pranay Pranav More, तर तो जो स्टँडअप कॉडी कॉमेडी करत होता, तो जो वीर पहारियावरती त्यांनी कॉमेडी केली, वीर पहारिया तोच की जो सुशील कुमार शिंदे यांचा नातू आहे. तर इथे सोलापूरमध्ये त्याचा कार्यक्रम असताना इथे काँग्रेसचे कार्यकर्ते आले, काँग्रेस पक्षाचे, की ज्यांच्या पक्षाची विचारधारा महात्मा गांधींच्या विचारधारेवरती आहे, आणि ते महात्मा गांधी की ज्या महात्मा गांधींनी आयुष्यभर टीका सहन केली, तर त्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ह्या मोरेच्या कार्यालयामध्ये धुमाकूळ घातला, त्या विचाराला मारहाण केली आणि दीर्घकाळ तर ते गुन्हाही दाखल झाला नाही, तो आरोपी फरार होता. जेव्हा एन डी टी व्हीने बातमी प्रकाशित केली आणि हा आरोपी कसा मिळून येत नाही म्हटल्यानंतर मग त्याच दिवशी त्या आरोपीची अटक झाली, तो काय शेख वगैरे नावाचा होता. मुद्दा हा आहे की हे का सर्व सब घोडे बाराटक्के, ते हे प्रत्येकजण स्वतःच्या फायद्याने फायद्यासाठी ह्या प्रचारकी थाटाच्या लोकांचा वापर करत असतं आणि मग हे लोक बेतालपणे बोलतात सर्वपक्षीय, आणि आपल्याला जे सूट असतं ते नेरेटिव्ह वापरलं जातं. म्हणून मी म्हटलं की भारतीय राज्यघटना काय सांगते ते एकदा आपण समजून घेऊ आणि वेळोवेळी सुप्रीम कोर्टाने काय सांगितले. तर भारतीय राज्यघटनेचं एकोणीस एक अ कलम काय म्हणतं? The right to freedom of expression in the Indian Constitution is guaranteed under Article nineteen in bracket one in bracket A, Article nineteen in bracket one in bracket A, freedom of speech and expression. This article states that all citizen shall have the right to freedom of speech and expression. It allows individuals to express their opinions freely through speech, writing or other means like art and media. आता असं आहे की हे एकदा तुम्ही मान्य केलं की भारतीय राज्यघटनेनं लिहिणं, बोलणं, वाचणं आणि व्यक्त होणं या सगळ्याला पूर्णपणे अधिकार दिलेला आहे, तर मग कुणाल कामराचं त्याचं जे काही अभिव्यक्तीचं माध्यम आहे त्याला आपण जस्टिफाय करतो. म्हणजे अलीकडे जर डार्क कॉमेडी असेल किंवा अगदी मी असं म्हणतो की मधल्या काळामध्ये असे काही वात्रट स्वरूपाचे चित्रपट पण आले, पण ते सुद्धा तुमच्या एक्सप्रेशनचं माध्यम आहे. जसं तमाशानी समाज बिघडला नाही आणि कीर्तनाने सुधारला नाही काही अंशी, माझ्या मते वारकरी संप्रदायाची परंपरा हीच आजच्या शाहू फुले आंबेडकरांची मूळची परंपरा आहे. तर असं असून सुद्धा आपण एक्सप्रेशनसाठी लोकांना का बंधन घालतो? पण तरी कोर्ट असं म्हणत नाही. कोर्ट असं म्हणतंय रिझनेबल रिस्ट्रिक्शन्स काय आहेत बघा त्यामध्ये आर्टिकल नाईन्टीन आणि टू, त्यात स्वतःच आणि कोर्टाने वेळोवेळी सांगितलं आणि भारतीय राज्यघटनेमध्ये पण आहे. However the right is not absolute and can be restricted under Article nineteen ब्रॅकेटमध्ये two on ground such as, या या कारणामुळे तुम्हाला फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन असं नाही बेतालपणे वापरता येत. सेक्युरिटी ऑफ the state, राज्याची सुरक्षा, sovereignty and integrity of India, obviously भारतामध्ये जे काही विविधता आहे त्याला बाधा येईल असं नाही तुम्हाला वागताना. पब्लिक ऑर्डर, तुमच्या बोलण्यामुळे कुठेतरी समाजामध्ये तणाव निर्माण होईल. Decency and morality, decency and मॉरॅलिटीचा अर्थ तुम्हाला सांगायची गरज नाही. कंटेम्प्ट ऑफ कोर्ट, कोर्टाबद्दल तुम्ही काहीही वाटेल तसं बोलू नाही शकत. डिफेमेशन, कोणाची बदनामी नाही करू शकत. Incitement of to an offence, म्हणजे तुम्ही ह्या गे याच्यामध्ये कोणाला तरी गुन्हा करण्यासाठी प्रोत्साहित नाही करू शकत. This ensures a balance between freedom of speech and maintaining law and order in the country. कारण कसं आहे की मला फ्रीडम ऑफ स्पीच मिळाले म्हणून मी काही बेतालपणे बोलेल आणि कुणाच्याही विरोधामध्ये काही लिहिल, ह्याला भारतीय राज्यघटनेनं बंधन घातलेलं आहे. पण ते वेळोवेळी आपण त्याला शेवटी ती रेषा खूप धुसर आहे. फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन आणि restriction for the freedom of expression ही रेषा खूप धुसर आहे. त्या धुसर रेषेवरती ज्या ज्या वेळेला तुम्ही जात असता त्यावेळेला अगदी शुभम करोती कल्याणमचा पण काही वाईट अर्थ करणारे लोक आपल्याला भेटू शकतात. प्रश्न एवढाच आहे की तुम्हाला हे कितपत सहन होतं. सार्वजनिक जीवनामध्ये असणारे लोक हे तसे आजपर्यंत तरी महाराष्ट्राची परंपरा आहे की तसे सहिष्णू आहेत. म्हणजे शरद पवार यांच्याबद्दल ज्या पद्धतीची टीका त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये झाली तेवढी कुणाच्यावरतीही टीका महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये झाली नसेल. अलीकडच्या काळातलं जे उदाहरण मी देवेंद्र फडणवीसांचं दिलं, एवढी मोठी टीका त्यांच्यावरती सातत्याने होते. परंतु असं असूनही ह्या मंडळींनी साधारणपणे एक सहिष्णू भाव दाखवलेला आहे. अननेसेसरी अशा पद्धतीनं कुणाच्या तरी विरोधामध्ये जाऊन कुणाचं तरी ऑफिस फोडा वगैरे याला काहीही अर्थ नाही आहे. भारतीय कायद्याने I P C अंतर्गत हे चुकीचं आहे, जे आत्ता त्या ह्या मंडळीवरती गुन्हा पण दाखल झालेला आहे आणि तो गुन्हा हा एवढा घातक ठरू शकतो की भविष्यामध्ये आता तो प्रणय मोरे गोरे त्याच्यावरती झालं, मोरेवरती, आज कुणाल कामरावरती झालं आणि आणखी कुणावरती तरी होईल. आणि हळूहळू अशा पद्धतीची अभिव्यक्ती आपण करावी की करू नये ह्याबद्दल सुद्धा बरेच वाद प्रवाद होऊ शकतात. मधल्या काळामध्ये तो जो रणवीर अलाहाबादिया आहे त्याचा वाद निर्माण झाल्यानंतर मराठीतले अनेक पॉडकास्टर्स हे चिंतेत पडले होते की आपलं कसं होणार. एवढ्या मर्यादेतच आपण ह्या प्रकरणात बोलायला हवं, बाकी चालणारच आहे. कुणाल कामराला माफी मागावी अशी गृहमंत्र्याची अपेक्षा आहे, त्यामुळे कदाचित माफी मागेल किंवा त्याला आणखी वाद वाढवायचा असेल तर तो वाढवत राहील. आणि कुणाल कामरा हे वादग्रस्त व्यक्तिमत्व आहे याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही. थांबूया आपण इथे. पुन्हा तीच विनंती, आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.